नमस्कार, मी मयुरी सरशेराव. तर आजही आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. मुंबईसह काही प्रमुख शहरांमधील तापमान काय आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. सध्या राज्यात जर बघायला गेलं तर तापमानात वाढ होताना दिसतेय, उकाडाही वाढलाय, तसंच उन्हाचे चटके आता बसू लागलेले आहेत. त्यामुळे आता राज्यातील जर तापमान आपल्याला बघायचं गेलं तर ते जवळपास पस्तीस ते सदतीस अंश सेल्सिअसमध्ये आहे. मात्र मुंबईकरांना यातून थोडाफार दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण मुंबईमध्ये दोन अंश तापमानात घट झाल्यानं कमाल तापमानाची नोंद मुंबईमध्ये तरी चौतीस अंश सेल्सिअस केली जाते, तर किमान तापमानाची नोंद ही एकवीस अंश सेल्सिअस केली जाते. पुण्याचं सांगायला गेलं तर पुढील काही दिवस आकाश हे निरभ्र असणार आहे. तसंच किमान तापमान हे पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे सदतीस अंश सेल्सिअस असणार आहे. मात्र तेरा मार्चनंतर एक दोन दिवसानंतर पुण्यातील तापमान हे थोडंसं म्हणजे पुण्यातील किमान तापमानात एक दोन अंशाने घट होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. कमाल तापमानात मात्र काहीही बदल होणार नाहीये. त्यानंतर नाशिक शहराचं म्हणायला गेलं तर किमान तापमान हे सव्वीस अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे चौतीस अंश सेल्सिअस असणार आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये किमान तापमान हे सव्वीस अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस असणार आहे. त्यानंतर विदर्भात बघायला गेलं म्हणजेच नागपूरमध्ये जर का बघायला गेलं तर सध्याचं किमान तापमान हे सत्तावीस अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे चौतीस अंश सेल्सिअस असणार आहे. मात्र तेरा मार्चनंतर काही दिवसांनी नागपूरमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला गेलं तर किमान तापमान हे सत्तावीस अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे चौतीस अंश सेल्सिअस असणार आहे. तसंच पुढील काही दिवस हवामान हे कोरडं राहण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. तर अशा पद्धतीनं आपण राज्यातील हवामानाची तसंच तापमानाची काय नोंद असणार आहे, काय परिस्थिती असणार आहे यावर एक नजर टाकली. पण सोबतच भारतीय हवामान खात्यानं आणखीन एक अंदाज वर्तवलेला आहे आणि तो म्हणजेच की अवकाळी पावसाचा अंदाज. कारण वायव्य सीमेवरून येणारे पश्चिम वारे जे आहेत ते शक्यतो उत्तर अरबी समुद्रावरून येणारे आहेत, त्याच्यामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये अवकाळी पावसाची, बर्फवृष्टीची दाट शक्यता भारतीय हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. यामध्ये उत्तराखंड, पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये सुद्धा बर्फवृष्टी तसंच पावसाची शक्यता, अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. मात्र या पश्चिमी वाऱ्यांचा परिणाम महाराष्ट्रात मात्र बघायला मिळणार नाहीये. महाराष्ट्रातलं वातावरण हे कमाल आणि किमान आपण जसं पाहिलं तसंच राहणार आहे. कुठलीही अवकाळी पाऊस किंवा गारपिटीची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली नाही आहे. तर हे होते हवामानाबाबतचे काही महत्त्वाचे अपडेट आणि असेच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.